इडली खाण्याची इच्छा झाली असेल पण तांदूळ वाटण घाटण करायचा कंटाळा येतो, तेव्हा या पद्धतीने अगदी झटपट होणारी आणि तितकीच पौष्टिक अशी इडली आज आपण पाहणार आहोत. तर ही इडली आपण ज्वारीच्या पिठापासून करणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्त अगदी जाळीदार इडली तयार होते आणि तितकीच मऊ लुसलुशीत देखील आहे. ज्यांची मुलं भाकरी खात नसतील तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. या पद्धतीने तुम्ही ज्वारीची इडली मुलांना खाऊ घाला, मुले आवडीने नक्की खातील. तर यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. रेग्युलर जे भाकरीचं पीठ असतं तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. सेम कपने 1 कप मी यामध्ये रवा घालून घेतेय. बारीक मोठा कोणताही रवा इथे तुम्ही घेऊ शकता. आता सेम कपने यामध्ये 1 कप दही घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्याचं मेजरमेंट कपचं ठेवलेलं आहे, तुम्ही घरातली कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सेम कपने यामध्ये मी 1 कप पाणी घालून घेतेय. तर सगळं पाणी मी एकदम घालून घेणार नाहीये, थोडं थोडं पाणी यामध्ये मी घालून घेतेय. दही घातलेलं कप होतं त्याच कपमध्ये मी पाणी घालून घेतलंय. छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये मी जे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे ते चाळून वगैरे अजिबात मी घेतलेलं नाहीये. बऱ्याच वेळा सर्वजण चाळून वगैरे घेतात, पण चाळून शक्यतो घ्यायचं नाही पीठ. आता थोडं थोडं करून मी यामध्ये 1 कप पाणी पूर्ण घालून घेतले आणि छान इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे बॅटर आपल्याला थिक वाटतंय. बऱ्याच वेळा इडलीचं बॅटर देखील बरंच थिक असतं, त्यामुळे आपल्याला एकदम पाणी घालायचं नाहीये आणि आपण यामध्ये रवा देखील वापरलेला आहे, त्यामुळे जसं लागेल तसंच थोडं थोडं पाणी यामध्ये आपण घालत राहायचे. तर 1 कप पाणी प्रॉपर वापरल्याच्या नंतर आणखी थोडंसं मला थिक वाटते, त्यामुळे मी आणखी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतेय. ज्या पद्धतीने इडलीचं बॅटर असतं त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर करून घ्यायचे. तर जेव्हा कधी आपल्याला तांदूळ भिजवायचा किंवा तांदूळ वाटायचा कंटाळा येतो त्या पद्धतीने झटपट अशी आपण इडली कधीही करू शकतो. तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होते ही इडली. तर आता आपलं बॅटर परफेक्ट झालंय. एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनिटं झालेली आहेत. इथे थोडासा रवा फुलून दुप्पट झालेला आहे, म्हणजे बॅटर आपलं थोडंसं थिक झालेलं आहे. तर आता यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालून घेतेय, म्हणजे परफेक्ट आपलं इडलीचं बॅटर असतं त्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर करायचं आहे. तर जसं लागेल तसंच थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण पाणी हे रव्यावर डिपेंड आहे, रवा किती जाड आणि बारीक आहे त्याच्यावर.
कदाचित तुम्हाला यापेक्षा कमी पाणी देखील लागू शकतं किंवा यापेक्षा जास्तही लागू शकतं. तर इडलीच्या बॅटरप्रमाणेच बॅटर करायची काळजी घ्यायची. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि मी लगेच इडली करायला घेणार आहे, त्यामुळे पाव चमचा यामध्ये मी सोडा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर लगेच करायची नसेल तर तुम्ही हे बॅटर 4 ते 5 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता, पण मी इन्स्टंट करणार आहे, त्यामुळे पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. ऑलरेडी मी इथे इडलीच्या भांड्याला तेल आणि ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता, बऱ्यापैकी थिक आहे, जास्त अगदी लिक्विडही केलेली नाही आहे मी. तर अशाच पद्धतीने सगळं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. इथे सगळ्या प्लेट्समध्ये मी बॅटर घालून घेतलेलं आहे आणि ऑलरेडी मी इथं स्टीमर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालून घेतले आणि चिंचेचा तुकडा घालून घेतलेला आहे. याने काय होईल, आपलं जे भांडं आहे ते आतून काळं पडत नाही, त्यामुळे मी चिंच घालून घेतलेली आहे. लिंबू घातला तरी चालून जातो. तर हे सगळे प्लेट्स आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवर 15 मिनटं आपल्याला या इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर इडल्या स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण चटणी करून घेऊयात. तुम्हाला जी चटणी आवडती ती चटणी इथे तुम्ही करून घेऊ शकता. मी खोबऱ्याची चटणी करून घेतेय. तर इथे साधारण अर्धी वाटी खोबरं घालून घेतलेलं आहे, त्याचे पातळ असे काप करून घेतलेत. मिरच्या आवडीनुसार घालून घ्यायच्यात. आलं आणि लसूण घालून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. तर इथे कच्चे जिरे मी वापरलेले आहेत आणि भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटऐवजी तुम्ही इथे फुटाण्याची डाळ देखील वापरू शकता. तर शेंगदाण्याचा कूट मी चटणीला थिकनेसपणा येण्यासाठी वापरलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि साधारण 2 चमचे दही घालून घेतलेलं आहे. दह्यामुळे आपली चटणी जी आहे ती काळी पडत नाही, त्यामुळे मी दही घालून घेतले. दही जर नसेल तर तुम्ही लिंबू देखील घालू शकता. तर थोडंसं यामध्ये गरज वाटली तरच पाणी घालून घ्यायचे आणि बारीक अशी चटणी करून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी आपली चटणी तयार झालेली आहे. आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि कितपत तुम्हाला पातळ आणि थिक चटणी आवडती त्यानुसार ठेवायची आहे. इथे मी थोडीशी थिकच ठेवणार आहे. तर छान ही मिक्स करून घ्यायची. आपण वाटताना यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, तर आता थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचे. तर परफेक्ट इथे चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला कोणती चटणी आवडती ती चटणी तुम्ही इथे करू शकता. मी खोबऱ्याची चटणी करून घेतलेली आहे. तर आता यावर आपली कडकडीत फोडणी घालून घेऊया. तर मस्त इथे आपली खोबऱ्याची चटणी देखील तयार झालेली आहे. छान मिक्स करायची. जर यातली मिरची तुम्हाला आवडत नसेल तर बाजूला काढून घेऊ शकता.
तर आता ही आपली चटणी झालेली आहे, आपण साईडला ठेवून देऊया. परफेक्ट अशी चटणी झालेली आहे आणि इथे आपल्या इडल्या देखील छान पद्धतीने स्टीम झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा फुलून दुप्पट झालेल्या आहेत. तर आता या आपण बाहेर काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर ते आपोआपच सेपरेट होतात. एक 2-3 मिनटं आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी इथे एक सुरी घेतलेली आहे, त्याने इडल्या सेपरेट करून घेतेय. इथे पाहू शकता मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. कोणाला कळणार देखील नाही की आपण ही ज्वारीच्या पिठापासून केलेली आहे. तर मस्त अशा सगळ्या इडल्या मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवतेय. पहा, मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली आपली तयार झालेली आहे. तर जितकी सॉफ्ट आहे तितकीच छान आणि टेस्टी देखील आहे. आतमध्ये पाहू शकता मस्तच अशी जाळी आलेली आहे. तर ज्वारीच्या पिठापासून देखील अशा सॉफ्ट इडल्या तयार होतात, तर करायला काहीच हरकत नाहीये. जेव्हा कधी तुम्हाला इन्स्टंट इडली खायची असेल तेव्हा या पद्धतीने इडली ट्राय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.